मंडळी नमस्कार, स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आम्ही आलो आहे वाशीला. बघू शकता इकडे वाशी वाशी स्टेशन आहे. तर मंडळी आज तुमच्यासाठी खास नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ते म्हणजे खाना जाऊन खेकडे पकडण्याचा. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर फायनली मित्रांनो ज्या लोकेशनला आम्हाला पोचायचं आहे तर त्या लोकेशनला आता आम्ही पोचलो आहोत. इकडे मागू मागे बघू शकता,
हाय.
हा बघू शकता इकडे आर्यन, इकडे बघू शकता आमचे पवार साहेब आमचे. मला घुसायचं आहे खाजनामध्ये. तर फायनली मित्रांनो आम्ही पोचलो खाजनामध्ये. तर तुम्ही खाजन बघू शकता.
आता पप्पांनी बिलात हात घातलेला आहे
अरे बंड्या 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 माझा बंड्याच आहे.
हाच आहे
खेकडाच आहे.
आणि हा बघा पप्पांनी खेकडा काढलेला आहे,
आमची पहिली भवानी झालेली आहे अशा प्रकारे.
दाखवा ना. बघा आम्ही आता जात आहोत पुढे. एक भवानी झालेली आहे आमची.
बरं कपडा घेतला होता का आता? हा मांदाडलंय.
हा बघा बघा बिल, हा बघा आता हात घातलेला आहे.
विंचर आहे का नाही तो? नाही विंचू नाही, बरे विंचू माती काढतात.
हा विंचू कसा हो असा?
बरं
अय
अरे एकच नंबर.
हाय पप्पा.
इकडे इकडे काढ.
हा बघा दुसरी भवानी, खतरनाक. दाखवा दाखवा. हा बघा दोन भवानी झालेल्या आहेत.
दिसतो हा बघा, दिसतोय का? हा बघा इथेच आहे, वरच्या वर आहे.
बघा वरच्या वर.
घाला इथं हात घाला. कुठं आहे? अरे लागलं ना मला हाताला
हो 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 होता, मी बघितले अंगडी.
आहे ना. पुरी आहे का काय? पण कोणतरी आहे. बारका आहे तो, चामटे
नाही हाय मोठा जरा. हे बघा तिसरी भवानी केवढी मोठी झालेली आहे.
मोठा आहे.
कसलाच आहे आंगडा, बघा आंगडा. बघा का आता खेकडा लागलेला आहे, बघूया केवढा मोठा आहे.
चांगला अरे कपडा घे, कपडा घे.
झाडाच्या बुंदात आहे. हा बघा झाड.
हा मोठा.
हा हा
आहे बाबा. हा बघा,
आहे असली कानवाल कानवा कानवाल कानवाल
हा बघा, हा बघा, हा बघा पप्पा, थांबा थांबा थांबा.
असे एकच अंडा होता,
बघा बघा,
अरे पुढे
चौथी भवानी झालेली आहे आता. खेकडे मिळतेच मिळतेच.
आंगडा सोडला.
एकच अंडा होता.
दाखवा कापला इथं. हा बघा,
तर आमच्या मित्राचा हा बो बोट कापला आहे.
तर फायनली मित्रांनो आता आम्ही खांद्यातून बाहेर पडलोय. तर आम्हाला बऱ्यापैकी आम्हाला खेकडी मिळालीत, पण आमच्या आमचा एक असा सीन झाला की आमच्या आमच्याकडे कोयती होती, ती कोयती कुठे आमची हरवली. आम्ही शोधायला परत गेलेलो, आम्हाला नाही मिळाली ती. तर आमचे बघू शकता आमचे पवार साहेब पुन्हा नाराज झालेत. पवार साहेब पुन्हा एकदम नाराज झालेत ते. काय करणार आता, नाही मिळाली ते काय करू शकत नाही. तर आपण जाऊया घरी, जाऊन दाखवतो आम्हाला किती खेकडे मिळालेत ती, आणि तुम्ही बघा
हा बघा पवार साहेब आणि ते बघा पप्पा. चला आम्ही आता जात आहोत,
सीन बघा किती भारी आहे, बघू शकता.
असं वाटतं गावी चाललेलो आपण.
असं वाटतं मी तर गावी चाललोय. <laughs>
दोन्ही बाजूला झाडी मध्ये रोड.
पण आम्ही गावाला नाही, मुंबई.
आणि इकडे पाठचा सीन बघा, आम्ही इकडे या साईडला गेलेलो.
पक्षी दाखवतो, पक्षी झूम करून.
काय
आता बघूया, आता बघू शकता तुम्ही समोरून ट्रेन जाते. ठीक आहे,
तर फायनल मित्रांनो आता आम्ही आलोय घरी खेकडी घेऊन. तर तुम्हाला दाखवतो आम्हाला किती खेकडी मिळाली ती. इकडे बघू शकता या काय का, आणि इकडे बघा आमचा आजचा व्लॉगर.
हाय.
तर फायनली मित्रांनो बघू शकता आम्हाला एवढी खेकडी मिळाली. दाखवू शकत नाही कारण जागा कमी असल्यामुळे बाटी मी तुम्हाला दाखवतोय. आणि दुसरी इकडे बघा ह्या साईडला, हे बघा, तो खोला जरा खोला, इकडे बघू शकता. आणखीन दुसरी खेकडी आम्हाला इकडे मिळाली. हे मस्त मोठे मोठे खेकडे आहेत, हे वेगळे मी काढले. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर खरंच खूप मेहनत असते खाण्याला खेकडी बघण्यासाठी, तर तुम्ही प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.